नमस्कार सर्वांना, सर्वांचं आजच्या या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज छान झोप झाली, प्रवासाचा थकवा गेला, मग बाहेर आलो आहे. आत्यानी फिरायला आणलं. एवढ्या छान ठिकाणी आलो बघा की पाऊस आलाय आणि इतकं खेळायला काय काय दिसतंय इथे. प्रत्युष पूर्ण बिझी पावसात खेळतोय.
इकडे पण ड्राय आहे. तिथं पण बघ, तिथं पण ड्राय
आत्यानी प्रत्युषला आणलंय झोका खेळायला. किती मज्जा आहे प्रत्युष, वाटतंय छान. बाबा आणि मामा बघ कुठे गेले, वॉकला गेले. छान वाटतंय हो ताई, हिरवं झाडं पण छान लावलेत.
है ना?
नाहीतर एवढं हिरवं पुण्यात म्हणजे मुश्किलीनं पाहायला मिळतंय.
ते म्हणूनच तर हे झालं ना, मनाला बरं वाटतं.
तिथं आल्यावर छान वाटतंय.
आणि अशी जागा पण थोडी स्पेस पाहिजेच की का,
हां,
नाहीतर ते काय गोंधळ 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 रस्ता
आता खूपच गर्दी झाली सिटीत सगळीकडं.
अशी मोकळी जागा अशी कुठेच नाही.
तिकडे योगेश, ताई आणि दादा गप्पा मारतायत. इतका पाऊस येतोय तरी प्रत्युषला काय घरी जायचं नाही. चला आता भिजेल आपण.
चल बाबू, या या. यो, माझं पिल्लू. ए!
आत्याने खूपच आवडीच्या ठिकाणी आणलंय
बाबा, हे तुला येणार नाही रे. इथं धरून असं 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 यावं लागतं, तुला येणार नाही.
आणि सगळ्या गोष्टी खेळायच्यात. एक झालं केक. प्रत्युष कलर करत बसलाय. बाळाची पण छान झोप झाली का रे प्रत्युष आज? मला का बोलवलं मग आता? मला बोलत नाहीये तो.
हा मी बोलतो तुला.
हम्म? मी जाते आत्याकडे.
हा.
छान कलर करत बसलाय.
अजून काय केलं ऑरेंज?
Good boy. चला आता आत्या काय बनवणार आहे तुला आज? तोंडात नाही घ्यायचं पुस्तक.
आता खेळ खराब.
आत्या काय बनवतायत?
ठीक.
चला झालं आत्या तयारी.
चला चला, ठीक आहे. आता टाकायचं बेकला ड्रायफ्रुट्स केक, मावा केक करण्याचं.
चलो. कालपासून मागे लावलंय आत्याच्या, केक बनवायचा केक बनवायचा. की इथं ड्रायफ्रुट्स काजू बदाम घेतले.
हम्म
इकडं बॅटर तयार झालंय मावा केक बनवण्यासाठी. आणि त्यात आपण काय टाकलंय ताई? खवा,
खवा टाकायचा, हा बटर,
प्युअर खवा, बटर, शुगर पावडर.
हा दूध, हा थोडस दही.
असंच घट्ट असतं.
हा बॅटर घट्टच ठेवायचं, जास्त पातळ करायचं.
ओके.
आत्या एक्सपर्ट आहेत केक बनवण्यात. चला भाजी बघते तोपर्यंत. इकडं स्वयंपाक पण चाललाय. मेथीची भाजी बनते. बसा इथं बघा आत्या कसं बनवतात.
हंगरी झाला का? हंगरी हंगरी झाला? चला मग.
मग छान छान क्लीन करायचं त्याला.
हां, ते काय असं करायचं स्पॅच्युलाने, म्हणजे मग छान ड्रायफ्रूट्स मावा केक होतो प्रत्युषला खायला माझ्या. तर प्रत्युषच्या बड्डेला मोठा केक करायचा.
ओव्हन आपण प्रीहीट केलाय ना आता.
दहा मिनटं प्रीहीट केला.
मग ड्राय फ्रुट्स टाक.
हां,
आपण बघायचं प्रत्युष कसं करतात ते आत्या.
केकमध्ये टाकायचं ड्रायफ्रूट्स. आता
आता काय करायचं आत्या?
आता हे बेक करायला ठेवायचं ओ टी जीमध्ये एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवर फोर्टी फाईव्ह मिनिट.
बा हे हे बघ प्रत्युष कसं टाकतात तू.
आता ड्रायफ्रूट्स बारीक करायचे आणि वरून टाकायचे गार्निशिंग.
मग बट ते बेक झाल्यावर टाकायचं आहे.
नाही, आधीच टाकायचे बेक करायचे.
तीन पण छान आहे हा.
हां
म्हणजे टाकतो,
हां, टाक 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 पटकन.
थोडीशी टाकतो
बाळ तुझं डाळिंब खा, नाहीतर मग आत्या बनवणार नाहीत परत, म्हणतील प्रत्युष तर काय हेल्दी नाही खात.
आता पाहिजे नाही.
मी चारते या.
हे असं करायचं ड्रायफ्रूट्स कटर आहे, ॲमेझॉनवरून मागवलेलं.
छान होतं का हे?
ड्रायफ्रूट्स
पण इझी की खीरमध्ये टाकायला हे पण छान आहे.
जास्त मला केकसाठीच लागतं.
आज मावा केक बनवायचा आहे प्रत्युष.
एक म्हणू केक ठेवायला
आणि क्रीमचा केक कधी बनवणार आहेत आत्या?
बड्डीला.
बाळाच्या बड्डेला टू टी ना
बड्डेला, बाळाचा बड्डेला.
एक म्हणू केक ठेवायला.
सिंगम सिंगम थीम करायची ना बाळा.
हा, तू अभी कुठला आवडला सिंगोंग तुला?
ज्यांना कोणाला मावा केक किंवा क्रीमचे केक, थीम केक मागवायचे असतील त्यांनी ताई ॲड्रेस सांगतील. ताई सांगावं ॲड्रेस.
मोशी स्पाइन रोड भोसरी याचे जवळ आसपास कुणी राहत असतील तर ते ऑर्डर देऊ शकता.
हां
नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. प्राजक्ता प्रत्युष ब्लॉगमध्ये.
हां, डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर टाकते.
नाही पिऊ का पाणी? हे माझंच आहे का मामा?
घरी येऊन घेऊन जायचा केक.
हां,
हे माझंच आहे.
थांब मी दुसरं पाणी देते तुला.
मोशी मोशीच्या आसपास स्पाइन रोड, भोसरी, चिखली प्राधिकरण, मोशी प्राधिकरण.
भोसरी ज्यांना जवळ आहे त्यांनी घरी येऊन घेऊन जावा.
हां,
एकदम छान हेल्दी म्हणजे घरगुती बनलेला हायजिनिक केक तरी तुम्हाला मिळेल.
हायजीन होममेड व्हीट फ्लॉवर केक मिळेल.
आणि सगळं म्हणजे मटेरियल पण चांगल्या क्वालिटीचं वापरतात ताई. ड्रायफ्रुट्स तर किती भरभरून असतात.
आणि हे पण
खावा चांगल्या क्वालिटीचा.
हम्म.
वीडच केले पाणी आता.
टॅप टॅप करायचा.
हम्म.
करपत नाहीत ना ड्रायफ्रुट्स? हे वरती राख दाबून घ्यायचे,
नाही. थोडं हम्म.
हलकं हलकंच दाबायचं. चला आता पंचेचाळीस मिनिटात केक रेडी होणार.
हे पण ड्राय बोलते.
किती छान फुगलाय.
बघ की.
<laughs> तरी अजून अर्धा वेळ बाकी हा.
हा आहे ना.
चला इकडं मेथीची भाजी बनली, पराठे बनवते, नंतर चपाती बनवायची, मग जेवण कर.
पराठा, आलू पराठा.
<laughs>
हम्म.
भूक लागली का?
मला लय भूक लागली.
<laughs> उशीर झाला जरा.
आज उशीर झाला.
इथे आपला केक बेक झालाय. बरोबर पंचेचाळीस मिनिटं घेतले ना.
हम्म.
किती छान दिसतोय. प्रत्युष वाटच बघतोय, पण आम्ही थंड थंड व्हायला ठेवलाय. जेवण चाललंय आमचं. प्रत्युष तू जेवतोय का? नाही दिदू जेवतीये.
काय का बघू, बहुतेक निघलाय असं मला वाटतंय.
किती वेळ झालं ट्राय करतोय आम्ही, है ना?
हा, निघला निघला निघला.
एक नंबर.
प्रत्युष केक खातच नको खाऊ.
ए तू थांब, ते वाला केक तो.
प्रत्युष आत्या झोपल्यात तोपर्यंत काय चाललंय सगळ्यांचं? हा दीदी, दादा,
प्रत्युषचा बर्थडे आहे
जुलै.
मग तोपर्यंत चालतो.
हा बघ, ऑगस्ट मध्ये
अगं मोवळ्याचा केक नाव टाकायचं.
बर्थडे
हॅपी बर्थडे. आज दुसरं बसतो होतो इथे.
बर्थडे प्रत्युष
नाव टाकायचं.
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratyush, happy birthday to you. वा,
फोर इयर्स झाला प्रत्युष.
पुढंच
फोरच
अयो बघाय का.
असं नाही बाबा, ए, असं. ए, खोटं खोटं रडायचं नाही. कसा आहे केक? छान आहे का?
थांबा ओरडू द्यावं त्याला.
केक कसा आहे? छान आहे का? हे वरचं वरचं काय?
ड्रायफ्रुट्स खा.
हम्म.
बाबाला भरू बाबाला.
चला
जरा अजून सांगतो, गोष्ट नको त्याचं.
नको, मला नको, आत्ता नको.
हे कटका मारला असं.
खूप पाहिजे मला.
बारीक.
आत्या केक भरायला लागली प्रत्युषला द्यायला. आता प्रत्युष कुठे चालला?
एक स्लाइस.
मामाकड. किती छान,
राहू दे की योगेशने, राहू दे दादांचा एक पीस.
किती छान डब्यात पण बसलाय. ही अनु दिदीला आणि प्रत्युषला ना, श्रियान
श्रेयांशला, प्रत्युषला, भाऊंना.
You're like मला हा मला
मावा केक. हा प्रत्युष, आत्ताच नाही जायचं आपल्याला. चला आता केक घ्यायचा बांधून
परत असे स्लाइस करून दे म्हणलं. आता केलं की लय भुगा होईल.
सगळ्यांना ना.
हा,
आत्यांनी हे केक अनु दिदीला, भाऊंना, श्रेयांना दिला. प्रत्युष प्रत्युष चालला आता मामाकड.
मामाकडे चालला तू?
भाऊकडे चाललो.
भाऊकडे चालला.
भाऊंना अंडा अंड्याचा.
भाऊ नाहीत अंड्याचा खात. ही मावा केक आहे, नऊशे रुपये किलो.
तुझी बॉटल घेऊन जा. ओके.
डन.
कुठे चालला?
प्रियांकडे झालं. Bye bye.
Bye bye. लय हॅपी आहे रे बाबू तू. आज लय भारी खेळला रे. हा
ये आज छान खेळ बाळ.
नाही, अयो कसली गोड लागली. काय खाल्लं ग त्यांनी? केक.
केक खाल्लाय ना.
हा, त्याच्यामुळं का?
चला बाय बाय, येतो परत.
माझ्यासोबत.